नमस्कार मित्रांनो, day to day turning point चालू घडामोडी या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज 7 ऑगस्ट या दिवसाच्या चालू घडामोडी आपण सविस्तरपणे पाहूया वन लाईनर स्वरूपामध्ये. तर पहिला प्रश्न आजचा आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या फिजी या देशाच्या 2 दिवसीय दौऱ्यावर आहेत आणि त्या देशातील जो काही सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे Champion of the Order of Fiji या पुरस्कारानं त्यांना सन्मानित करणार आहे. बरं, फिजी या देशाचे राष्ट्रपती रातू विल्यम मवालिली यांनी हा पुरस्कार त्यांना प्रदान केला. सोबत फिजी या देशाला भेट देणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पहिल्या राष्ट्रपती बनलेले आहेत. अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीतील डेमोक्रेटिक पक्षाचे उमेदवार विद्यमान उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी आगामी निवडणुकीसाठी उपाध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून कोणाची निवड केली? टीम वॉल्झ यांची निवड केलेली आहे. बांगलादेशचे अध्यक्ष डॅश डॅश यांनी बांगलादेशची संसद विसर्जित केली. मोहम्मद शहाबुद्दीन. बघा, 1971च्या जे काही बांगलादेश स्वातंत्र्य लढ्यात त्यांचे सहभाग घेतले होते त्यांच्या नातेवाईकांना 30% आरक्षण जाहीर केल्यामुळं तेव्हापासून बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात अराजकता आहे आणि त्याच परिणाम म्हणून शेख हसीना बांगलादेशच्या या देश सोडून भारतात पलायन केलेले आहेत. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या अध्यक्षा आणि माजी पंतप्रधान डॅश डॅश यांची नजरकैदेतून मुक्तता केली. बेगम खालिदा जिया. सध्या हे सर्व नेते वगैरे लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, काय सांगता येणार कशा प्रकारे प्रश्न पडतो. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कोण आहेत? मृत्युंजय महापात्र. वायनाड येथे जे काही भूस्खलन झालं ते पश्चिम घाटातला एक भाग होता आणि पश्चिम घाटातील वायनाड जिथं भूस्खलन झालेलं आहे तो क्षेत्र 1चा भाग होता. म्हणजे गाडगीळ समितीनं क्षेत्र 1, क्षेत्र 2 आणि क्षेत्र 3 अशा प्रकारे विभागणी केली होती आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काम करू नये असं त्यांनी स्ट्रिक्टली अहवालात सांगितलं होतं. परंतु त्याची अंमलबजावणी काही राज्यांनी स्वीकारलेलं नाही, अंमलबजावणी तर दूरच स्वीकारलं देखील नाही, त्याला विरोध झाला. त्याचा परिणाम माळीण घटना घडली, इर्शाळगड घडलं, त्यानंतर आता वायनाड ही घटना घडलेली आहे. तब्बल 300पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू तेथे गेलेला आहे, नाहक बळी ते गेलेले आहेत. म्हणजे माधव गाडगीळ आणि के कस्तुरीरंगन हे दोन समिती जे पश्चिम घाटाच्या संदर्भात आहेत. बरं, फिजी या द्वीपसमूह देशाला भेट देणारा पहिला राष्ट्रपती कोण बनला? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या बनलेले आहेत. बांगलादेशातील गरिबातील गरिबांचे बँक म्हणून अशी ओळख कोणाला आहे? अर्थतज्ञ मोहम्मद युनुस, ज्यांना 2006 साली नोबेल पुरस्कार मिळालेला आहे अर्थशास्त्र या टॉपिकमधील किंवा अर्थशास्त्र या संदर्भातला. बरं, सोबत मोहम्मद युनुस यांनी देशाचं नेतृत्व करावं असं त्यातले यंग जे काही तरुण आहेत त्यांची मागणी आहे म्हणून ते चर्चेत आहेत. बांगलादेशचे सर्वोच्च कायदा मंडळाला काय म्हणतात? तर जातीय संसद असं म्हणतात. कौशल्यावर आधारित प्रमाणपत्र अभ्यासक्रमासाठी प्रशिक्षण केंद्र पुणे येथे स्थापन करण्यासाठी राज्य सरकार आणि NSDC international यांच्यात सामंजस्य करार झालेला आहे, बरोबर, पुणे या ठिकाणी. विशाळगडावर कंदील पुष्प या वनस्पतीच्या कुळातील एका नव्या प्रजातीचा प्रथमच शोध लागला आणि त्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? सिरोपेजिया शिवरायानी. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव त्यांना दिलेलं आहे.
जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे ध्येय ठेवलेले आहे? 2000, सॉरी, ही 2023 नाही तर हे 2030 आहे. माझ्याकडून चुकून टाईप झालेलं आहे, तर दुरुस्ती करा. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षापर्यंत TB म्हणजे क्षयरोग मुक्त देश करायचं घोषित कधी केलेलं आहे? तर 2025 या वर्षापासून. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत आता कोणत्या वयोगटातील पात्र नागरिकांना BCG लस दिली जाते? 18 ते 60 वयोगटातील लोकांना. इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, TBवर नेहमी प्रश्न विचारला जातो. 12वीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन मिळावे यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाद्वारे IIT कानपूरच्या सहाय्याने किंवा सहकार्याने डॅश डॅश हा कृत्रिम उपग्रह AI आधारित ऑनलाईन व्यासपीठ विकसित केला आहे. तर त्याचं शॉर्ट फॉर्म आहे साथी. Self assessment test and help for entrance exam ही अशा प्रकारचा ॲप विकसित केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2015मध्ये कोणता दिवस हा राष्ट्रीय हातमाग दिवस म्हणून घोषित केला? तर तो 7 ऑगस्ट. राज्यातील 419 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व 163 शासकीय तांत्रिक विद्यालयात संविधानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी काय उभारण्यात येणार आहे? तर संविधान मंदिर उभारण्यात येणार आहेत. स्वीडनच्या डॅश डॅश खेळाडूने स्वतःचा विश्वविक्रम मोडत पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या पोल वॉल्ट म्हणजे बांबूला पकडून उंच उडी मारणे या प्रकारात सुवर्णपदक जिंकलेले आहे. अरमांड डुप्लांटिस त्याचे सलग हे दुसरे ऑलिम्पिक विजेतेपद आहे. मित्रांनो, हे तुम्हाला चालू घडामोडी PDF पाहिजे असतील तर टर्निंग पॉईंट्स ॲप लोगो करा. प्ले स्टोअरला तुम्ही टर्निंग पॉईंटची स्पेलिंग टाका, बरोबर असा लोगो येईल, तेथे मिळेल तुम्हाला. या PDF देखील टर्निंग पॉईंट्स ॲपवरच मिळणार आहेत आणि तेही फ्री स्टडी मटेरियल यामध्ये. सोबत तुम्हाला 10 रुपयेमध्ये संपूर्ण 10 रुपयामध्ये संपूर्ण वार्षिकी टेस्ट सिरीज आम्ही तिथे अवेलेबल करून दिलेली आहे. GMC taste series आहे, ती पण 31 रुपयाला आहे. जर वाटत असेल तर तुम्ही नक्की जॉईन करा. व्हिडिओ आला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thanks for watching this video.